एखादा टीन टिप्पर मुंबईवरून उडून येतो आणि अमरावतीच्या सुनेवर खालच्या पातळीवर बोलतो, अमरावतीची जनता सहन करणार नाही, नवनीत राणा संजय राऊतांवर कडाडल्या. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून प्रचाराला धडाक्यात सुरुवात झाली आहे. अमरावतीमध्ये भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे वातावरण चांगलंच तापलं आहे. संजय राऊत यांच्या वक्तव्यावर सत्ताधाऱ्यांकडून टीका केली जात आहे. आता नवनीत राणा यांनीही संजय राऊत यांच्या वक्तव्याचा समाचार घेत त्यांच्यावर हल्ला चढवला. एखादा टीन टिप्पर मुंबईवरून उडून येतो आणि अमरावतीच्या सुनेवर खालच्या पातळीवर बोलत असेल तर त्याला अमरावतीची जनता सहन करणार नाही, असं म्हणत नवनीत राणांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. अमरावतीच्या सुनेला हलक्यात घेऊ नका असा इशारा सुद्धा नवनीत राणांनी दिला आहे. एखादा टीन टिप्पर मुंबईवरून उडून येतो आणि अमरावतीच्या सुनेवर खालच्या पातळीवर बोलत असेल तर जनता त्यांना त्यांची लायकी काय आहे हे दाखवून देईल. पाच टर्म या ठिकाणी शिवसेनेने अमरावती मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. तुमची लायकी तेवढी राहिली नाही की तुम्ही हा मतदारसंघ मागून या मतदारसंघात उमेदवारी देऊ शकले नाही, तेवढीच तुमची लायकी तुमची लायकी तेवढीच आहे, अशा शब्दात नवनीत राणा संजय राऊतांवर कडाडले आहेत. तुमची बोलायची पातळी एवढी घसरली की तुम्हाला महिलांचा मान आणि सन्मान तुमच्या डोक्यात राहिलेला नाही. अमरावती एवढी सोपी नाही, अमरावती को इतने हलके में मत लेना आणि अमरावतीच्या सुनेला सुद्धा जास्त हलक्यात घेऊ नका, असा इशारा नवनीत राणा यांनी संजय राऊत यांना दिला आहे.
मी महिलांना एक प्रश्न विचारन की या मतदारसंघाची मी सून आहे, मी या मतदारसंघाची सून आणि मग प्रतिनिधित्व करताय, कारण की जे मतदारसंघाला मी प्रतिनिधित्व करत आहे तर जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलत असताना एक प्रतिनिधित्वपेक्षा मी सून या कर्तव्याने त्या पार्लमेंटमध्ये आपल्याला रिप्रेझेंट करताय. कारण प्रत्येक विषय जेव्हा तिथे मी बोलते तर ती पोटतिडकीनी असते. पोटाचे बेंबीपासनं बोलणं कायला म्हणतात आमच्या गावरानी भाषा, तिथपर्यंत पोटतिडकीनी मी त्या पार्लमेंटमध्ये बोलत असते. आणि या मतदारसंघामध्ये बाहेरचा कोणीही उठला सुटला आला तर या मतदारसंघाची सुनीवर, ज्या मतदारसंघामध्ये अंबा नगरीचे नावाने पूजणारा हा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये येऊन एक त्या मतदारसंघाची सुनीवर खालची पातळीवर बोलण्यासाठी एक कोणताही नेता उठून येते. मी मला हे माहित आहे की आम्ही गरीब जरी असलो, आम्ही नॉर्मल परिवारचेही जरी असलो, पण आमचा स्वाभिमान आम्ही कोणत्याही क्षणात कोणासमोर घाण टाकत नाही. त्या या मतदारसंघाची सून म्हणून त्या पार्लमेंटमध्ये मी रिप्रेझेंट करते. आपण सगळे महिलांना माझा प्रश्न आहे, कोणीही जर आपल्या सुनावर येऊन बोट दाखवत असेल तर आपण महिला ते बर्दाश्त करणार आहे काय?
मला सांगा कोण कोण यांना उत्तर देईन छब्बीस तारखेला? अरे यांची लायकी काय आहे? यांची लायकी काय होती की पाच टर्म या मतदारसंघ ज्या पक्षांनी प्रतिनिधित्व केला त्यांनी साधा महाआघाडी समोर हे सुद्धा दावा केला नाही की अमरावतीमध्ये आम्हाला सीट पाहिजे. अरे ज्या पक्षाला उमेदवार देण्यासाठी या मतदारसंघामध्ये भेटलं नाही ते येऊन या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे प्रति प्रतिनिधी जे करते, जे सून आहे त्याच्यावर टीका करतात.
Bureau report, S B N Marathi, Amravati.